पनवेल येथील चिंचपाडामधील श्री काळभैरव मंदिराच्या प्रांगणामध्ये समस्त दिनकर बाळू पाटील प्रेमी प्रकल्पग्रस्त बांधवांनी कीर्तन भजन जागर करत केंद्र सरकारला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देता की सत्तेतून जाता असा खणखणीत सवाल विचारलाय. दिबा पाटील साहेब यांचं विमानतळाला नाव देण्यासाठीच्या संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांचा बोटचेप्या भूमिकेचा देखील यावेळी जाहीर निषेध करण्यात आला. शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी दिबा पाटील यांच्या 98व्या जयंतीनिमित्ताने भजन कीर्तन जागर सोहळा आयोजित करण्यात आला होता.
काल खरं पाहता सर्व दिवाप्रेमींना या रायगड जिल्ह्यातील नवी मुंबईतील सर्व प्रकल्पग्रस्तांना एकच आशा होती की देशाचे हिंदुस्थानचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे काल या विमानतळाला दिबा पाटलांच्या नावाची उद्घोषणा करतील. या ते शब्द ऐकण्यासाठी आमचे कान आतुरलेले होते, पण त्यांनी आमचा भ्रमनिरास केला. आम्ही त्याच दिवशी सांगितलं होतं की जर मोदींनी हा दिवांचं नाव दिलं तर आम्ही तुमचा जाहीरपणे प्रचार करू. राजकीय पक्ष मी जर शेकापचा असलो तरी चपला बाहेर ठेवून तुमचा उदो उदो आम्ही केला असता, परंतु तुम्ही लोकांची घोर निराशा केली आहे. आता तुमच्या अगेन्स्ट प्रचार करून तुम्हाला पलताबळी थोडी केल्याशिवाय इथला प्रकल्पग्रस्त आणि दिवाप्रेमी शांत बसणार नाही, अशी माझ्यासारख्या.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांची आज जयंती आहे. कालच अटल सेतूचं लोकार्पण करण्यासाठी हिंदुस्थानचे पंतप्रधान मोदीजी आमच्या या शुभभूमीमध्ये आले होते. ते या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जाहीर करतील अशी प्रत्येकाची प्रकल्पग्रस्तांची भावना होती. प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत होता. तेच काय, त्याच्यानंतर असणारे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, कोणाच्याही भाषणामधून साधा दिबा पाटील साहेबांचा नाव देखील त्यांनी पुकारला नाही. अजूनही आम्ही त्यांना संधी देतो, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी हे नाव जाहीर करावं. त्यांनी हे नाव जाहीर केल्यास प्रकल्पग्रस्त त्यांच्यासोबत असतील. जर त्यांनी हे नाव जाहीर नाही केलं तर प्रकल्पग्रस्त त्यांच्या विरोधात काम करतील, अशी आमची ठाम भूमिका.